चला सगळेजण पटकन दिवशी live जा, अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, माझा आवाज येतोय कमेंट करा पटकन दिवशी, आवाज येतोय का? चला सगळ्या महिलांनी एक कमेंट करा. थोडासा नेटवर्कचा इश्यू असेल हरकत नाहीये. तुमचे सगळे जे काही प्रश्न असतील ते आपण घेऊया आणि तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अपडेट देणार आहे. काय अपडेट आहे ती पण घेऊया. ठीक आहे, चला पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही ताईनो दादांनो चॅनलला सबस्क्राईब केलं असेल पटकन दिवशी सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला एक सेकंद वेट करा. ठीक आहे, झाले. आणि पैसे आज आले बरं का. हा महिला दाखवतो त्याचा अधिकृत स्क्रीनशॉट पाठवला काही ताईंनी, पण बँकेने कट केला असं त्यांचं म्हणणं आहे. तो स्क्रीनशॉट सुद्धा इथं आपण घेतलेला आहे. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही ladki bahin yojana mobile gift, आता खरं आहे का तर हो खरं आहे, खरं आहे का तर खरं आहे. कोणी सांगितलंय, कोणी घेतलंय, कसे वाटप झालेत, काय संपूर्ण डिटेल माहिती, योजना चालू आहे का तर हो आहे. तुम्ही जर थंबनेल पाहिलं असेल चौतीस District म्हणजे चौतीस जिल्ह्यामध्ये योजना सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे एकावन्न तालुके, तीनशे सत्तावन्न तालुके परत नाही, तीनशे एकावन्न तालुक्यामध्येच ही योजना सुरू आहे. सविस्तर आपण बघूया. पाहण्याअगोदर तुम्हाला तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. चला तुम्हाला रोहिणीताई घेतोय, तुमचे सगळे प्रश्न घेतोय. दादा मला अजून एक रुपया सुद्धा आला नाहीये, प्लीज माझी कमेंट घ्या, रिप्लाय द्या. आधार सक्रिय दाखवतोय, सगळं ओके आहे. ताई तुम्हाला मी सांगितलं की आठ ऑक्टोबर पर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहे, त्याच्यामुळे कुठल्याच महिलांनी काळजी करायची अजिबात गरज नाही. ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये आठ ऑक्टोबर पर्यंत पैसे राहिले, एक रुपया मिळाला नाही, पंधराशे मिळाले, तीन हजार मिळाले, पुढचे चार हजार पाचशे नाही मिळाले, चार हजार मिळाले, तीन हजार मिळाले नाही. ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, त्याच्यामुळे कुठल्याच महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही. लाडक्या बहिणीसाठी मोबाईल जी गिफ्ट आहे तर हो चौतीस जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होती, सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे एकावन्न तालुक्यात फॉर्म भरणं चालू आहे का तर हो तुमचं फॉर्म भरणं सुद्धा तिथे चालू आहे. कुठल्या महिला आहेत ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ठीक आहे, चला पटकन दिवशी कमेंट करा. सर्व तुमचे जे ग्रुप आहे सहकारी सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण अनेक महिला या योजनेच्या संदर्भात या महिलांना माहितीच नाहीये. त्याच्यामध्ये अनेक हजारो योजना आहेत, त्यात तुम्हाला लोन जे आहे ते सुद्धा सरकारकडून मिळतं, परंतु ही योजना अनेक महिलांना अजून माहितीच नाहीये, त्याच्यापर्यंत पोहोचलीच नाहीये. त्याच्यामुळे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या जेवढ्या महिला रिलेटेड योजना असतील, ठीक आहे, शेतकरीच्या रिलेटेड योजना असतील, केंद्र सरकारच्या असतील, सर्व घेतले जाणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीलाच mobile gift दिले तर हो अडीचशे महिलांना mobile gift दिले आहे. किती महिला आहेत? हो आवाज येतोय, ओके welcome लक्ष्मीताई, ओके welcome. चला येतोय आवाज, ओके एम के वाले, ओके चला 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 आवाज येतोय, ओके ओके चला ठीक आहे, हरकत नाही. बघा किती महिलांना mobile gift दिले तर माझा तुम्हाला दिसणार नाही चेहरा, तिथं स्क्रीन दिसणार नाही, हरकत नाही. चोवीसशे महिलांना, दोन हजार चारशे महिलांना मोबाईलचं वाटप झालेलं आहे. अधिकृतपणे मोबाईलचं वाटप सुद्धा झालंय, त्याची संपूर्ण डिटेल माहिती. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये वाटप झालंय, कुठून झालंय, कोणत्या मंत्र्यांनी केलंय, मुख्यमंत्र्यांनी केलंय का दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलंय का महिला बाल कल्याण मंत्र्यांनी केलंय, कोणी केलेलं आहे? तर बघा रत्नागिरी जिल्ह्यातून त्याची सुरुवात झाली. सुरुवात रत्ना चला चौथा आणि पाचवा आला नाही. दादा लखन दादा तुम्हाला इथं चौथा पण दाखवतो, पाचवा पण दाखवतो. आज रविवार आहे, आज सहा तारीख आहे, रविवार आहे, तरी पण महिलांना पैसे आले ते पण तुम्हाला दाखवतो. काळजी करू नका. ओके, आवाज माझा व्यवस्थित आहे, हरकत नाहीये. सगळ्या महिलांना पैसे आज आले असतील तर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. फक्त काही महिलांनीच आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवलाय, त्यामुळे तुम्ही सुद्धा राहिले असतील स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ कुठंच पाहायला मिळणार नाही, अत्यंत महत्वाचा संपूर्ण. आता ती योजना कुठं आहे, कुठून फॉर्म भरायचा, प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळी लिंक आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यावाईज लिंक आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सध्या दिली नाहीये, परंतु उद्या तुम्हाला ती उपलब्ध करून दिली जाईल. तिथं जाऊन तुम्ही हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. काय फॉर्म आहे, ती योजना काय आहे, त्या योजनेमध्ये किती योजना आहेत अजून, तर एक हजारो योजना आहेत, कुठल्या आहेत ते पण सांगणार आहे, कसं भरायचं डिटेल सांगणार आहे. काळजी करू नका. त्याच्यामुळे आज लाडकी बहिणीला पैसे आलेत का, तर हो. आज ताई दादा नो कुठला वार आहे, तर आज आहे रविवार. कुठला आहे? रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आहे, तरीही सरकारने आज तुम्हाला पैसे पाठवलेले आहेत. आज तुम्हाला तीन हजार रुपये सरकारने पाठवलेत. हे तीन हजार कुठले आहेत, तर हे तीन हजार तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पुढच्या दोन महिन्याचे आहेत. त्याच्यासोबत तुमचं बोनस येणार आहे आठ ऑक्टोबर पर्यंत. लक्षात राहू द्या, महिलांना खूप मोठ्या प्रमाणात पुन्हा वाटप होणार आहे. पुन्हा अजित पवारांनी परवा दिवशी जी घोषणा योजना आली त्यावेळेस नऊ महिन्याचा प्लॅन करून आणलेला आहे. तर शक्यतो पुढच्या चार महिन्याचा सुद्धा तुम्हाला दोनच दिवसामध्ये राहिलेले पैसे सहा हजार हे येण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आता महत्वाचं या मोबाईलच्या बातमीमध्ये येऊया. तर ही मोबाईलची जी बातमी आहे ही कुठल्या जिल्ह्यातून वर आली बाबांनो, कुठं आली, तर बघा तुम्ही जर पाहिलं असेल उदय सामंत, हे आहेत उदय सामंत, उद्योगमंत्री उदय सामंत आहेत. रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यापासून आणि ते रत्नागिरी जिल्ह्याचेच पालकमंत्री आहेत. या रत्नागिरी जिल्ह्यापासून महिलांना मोबाईलचं वाटप केलं. ही त्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे, हे मोबाईल दाखवता येतं. ठीक आहे, तर टोटल महिला चोवीसशे महिलांना त्यांनी मोबाईल वाटप केले. किती? चोवीसशे महिला. आता हे एक छोटासा भाग होता, ठीक आहे, परंतु हे व्यापक त्याचं स्वरूप मिळण्यासाठी एक योजना आहे. कुठली योजना आहे, त्या योजनेचे सुद्धा ते मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवायचा आहे. मोबाईलसाठी कोणता फॉर्म संगीताताई सांगतोय मी तुम्हाला. चला, तीन हजार जिल्ह्यावाईज वेगवेगळी लिंक आहे, ती लिंक तुम्हाला पाठवतोय. कुठून चेक करायचं, कसं भरायचं ते पण सांगणार आहे. काळजी अजिबात करायची नाही. सगळ्या महिलांना आज त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला जर पैसे आले नसतील तर सगळ्या महिलांनी कमेंट करायचं. आताच आले आहेत बघा, आताच आले तुम्ही, आता एक कमेंट आली आहे, एक सेकंद वेट करा. कुणाची कमेंट ही आताची? दादा तुम्हाला आता पैसे आलेत ना, लगेच स्क्रीनशॉट पाठवून द्या. चला, राजेश आंबोरे आहे ज्यांनी कमेंट केली, आत्ताच आले तीन हजार ऑक्टोबर नोव्हेंबरचे, धन्यवाद महायुती सरकार. राजेश दादा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो जाताना, त्या व्हॉट्सअपच्या नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे काळजी करू नका. हा, गावाकडे थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे, हा थोडंसं येईल परंतु क्लिअर येईल. थोडंसं आवाज मधात अटकत असेल हरकत नाही, तुम्हाला क्लिअर येईल थोड्या वेळाने. ठीक आहे, चला. सिमरन आहे तीन हजार पण नाही आले, गॅस पण नाही आला, गॅस पण येणार आहे, तीन हजार पण येणार आहे. सात हजार पाचशे रुपये आतापर्यंत तुमचे जमा व्हायला पाहिजे होते, नसतील झाले तर उद्यापर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. ठीक आहे, हा तुम्हाला दिसतंय का क्लिअर, एकदा बघून घ्या.
तीन दीड वाजता आले आहे. वीर विठ्ठल दादा तुम्हाला तीन जे पैसे आहेत हजार रुपये ते दीड वाजता आलेले आहेत. ठीक आहे, हरकत नाहीये. तर लक्षात असू द्या, आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या व्हॉट्सअपच्या नंबरला अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट आहे तो तेवढा पाठवून द्या. अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट आहे तो तेवढा पाठवून द्या, काळजी करू नका. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे किंवा त्या ठिकाणी थोडासा हा होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. फक्त वेट करा, काही सेकंद वेट करा सगळ्या जणांनी. एक हा दोनशे त्रे बहात्तर त्र्याहत्तर जण आहेत. दादा थोडासा तुम्हाला आवाज येत नाही का? मला पुन्हा कमेंट करा की सर आवाज येत नाही म्हणून. ठीक आहे, मी तुमचं संपूर्ण डिटेल घेतोय, काळजी करू नका. हो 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 नक्की लगेच लगेच. ठीक आहे, ओके, ठीक आहे. हा चला, येतोय का मला माझा आवाज? चला एक, एकदा क्लिअर करा. हा थोडंसं फिरतंय, नेटवर्कचा इश्यू आहे तो पण क्लिअर होऊन जाईल ना. थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे जो तुमचा क्लिअर होईल, काळजी करू नका. पीडीएफ सुद्धा सांगतो, पीडीएफ सेंड करतो नितीन दादा, सगळं सेंड करतो, काळजी करू नका. हे जे पाहिलं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ना ते संपूर्ण डिटेल आहे. ठीक आहे, हा फक्त व्यवस्थित चालतंय का एक जण कमेंट करा. ठीक आहे, हा थोडासा नेटवर्कचा इश्यू होता, होईल क्लिअर होऊन जाईल. तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय मी. हो हो कमेंट घेतोय सर. तीन तीन हजार एक वाजता आले. वीर विठ्ठल दादा काय करा तुम्ही आपला व्हॉट्सअपच्या नंबरला एकदा ते सेंड करून द्या स्क्रीनशॉट. ठीक आहे, महिलांना दाखवायला कामी येणारे अनेक ज्यांना की ते ठीक आहे रविवार आहे, पैसे आलेत का, खरंच आलेत का, खरंच आले का हा शब्द प्रयोग करतात, त्याच्यामुळे त्यांना दाखवावं लागतात त्या. बघा सप्टेंबर महिन्यामध्ये मोबाईलचे गिफ्ट दिले. आता हे तुम्हाला दिसतंय, ह्या महिला आहेत त्यांना गिफ्ट दिलेलं आहे. उदय सामंत रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, हे दिसतंय का? तर त्यांनी त्यावेळेस महिलांना पैसे जे सॉरी जे मोबाईल वाटले ते चोवीसशे महिलांना वाटले. किती? दोन हजार चारशे महिलांना दोन हजार चारशेच मोबाईल वाटले, प्रत्येकी एक मोबाईल वाटले, अँड्रॉइड मोबाईल वाटले. आता याचं एक स्मॉल स्वरूप होतं. ही योजना काय आहे आणि खरंच सरकार एवढ्या महिलांना म्हणजे साधारणतः आता जर पाहिलं असेल तुम्ही तर लाडक्या बहीण योजनेमध्ये आत्ताच्या डेटनुसार साधारणतः एक दोन कोटी एक तीस पस्तीस लाखापर्यंत महिलांना पैसे जमा झाले. मग एवढ्या महिलांना सरकार मोबाईल देणार आहे का? त्याची काही त्या ठिकाणी एक अट आहे. फॉर्म भरायची पद्धत आहे, फॉर्म भरायची ती योजना आहे, त्या योजनेच्या मार्फत वेगवेगळे उद्योग आहेत, तुम्हाला लोन पण मिळतं त्याच्यामध्ये आणि त्याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला मोबाईलचं वाटप केलं जातं. तर तो एक त्या योजनेचा भाग आहे. तर ती योजना कुठली तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो बघा, आणि त्याच्या अधिकृतपणे पीडीएफ सुद्धा दाखवतो. एक सेकंद वेट करा. आज आलेल्या ज्या महिला आहेत त्यांना पैसे आले त्याचं सुद्धा दाखवतो बघा. चौतीस जिल्ह्यात योजना चालू आहे, तीनशे एकावन्न तालुक्यामध्ये आहे. चौतीस जिल्ह्यात तीनशे एकावन्न. त्या योजनेचं नाव उमेद क्षितिज नवे विश्वास नवा, महाराष्ट्राचे ग्रामीण जीवनोन्नती अभियान. काय नाव आहे त्यांचं दादांनो ताईंनो लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे नाव आहे त्याचं.
उमेद, तुम्ही सुद्धा गुगलवर टाका, ठीक आहे. डीबीटी नावाची आपली योजना आहे, त्याच्यावर जा, तिथं तुम्हाला राज्यातील ग्रामीण भागातील गरिबांचं निर्मूलन करण्यासाठी केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण जीवन अभियान सुरुवात केली दोन हजार अकरा मध्ये. महाराष्ट्र राज्यात सदरील अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास विभागांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या स्वतंत्र संस्थेची स्थापना, संस्था नोंदणी जो अधिनियम आहे तो अठराशे साठचा अन्वय आहे केलेला आहे. सदरील अभियानाची अंमलबजावणी राज्यातील टोटल चौतीस जिल्हे आहेत आणि त्याच्यामध्ये तीनशे एकावन्न तालुके पूर्ण ताकदीने हे अभियान राबवले जात आहे. कुठलं अभियान आहे बघा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. आता याची पीडीएफ तुम्हाला आपल्या हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याच्यावर जा, तुम्ही ते जॉईन करा. तिथं तुम्हाला ही संपूर्ण अधिकृत पीडीएफ मिळेल, ती पीडीएफ पूर्णपणे वाचा. त्यात वेगवेगळ्या योजना आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे, कोण त्या ठिकाणी पात्र आहे, कोणत्या महिला फॉर्म भरू शकणार आहेत, हे संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. सगळ्या जिल्ह्याची लिंक असणार आहे, फक्त तुम्ही तुमच्या जिल्ह्यावाईज ती माहिती ती वाचून घ्या. तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहेत का. जनरल सर्व ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिला या योजनेसाठी पात्र आहे. सर चौथा आणि पाचवा हप्ता आलाय पण मेसेज नाही आला. भोजराज ओके ओके चला. बघा काही महिलांना काय झालंय की पैसे आलेले आहेत, ठीक आहे, परंतु मेसेज आला नाही, हरकत नाहीये, ठीक आहे. पैसे आले पण मेसेज आला नाही, हरकत नाही. तुम्हाला सुद्धा जे पैसे आणि मेसेज आहे तो येऊन जाईल, काळजी करू नका सगळ्या महिलांना. हो हो नक्की येऊन हा, ओके डन डन, ठीक आहे. हा मेसेज करतोय तुम्हाला पण मेसेज, काळजी करू नका सगळ्या महिलांना. हा मोबाईलसाठी कोणता फॉर्म आहे ताईनो सांगतोय तुम्हाला, मोबाईल सांगतोय, पैसे नाही आले का बरं नाही आले ते पण सांगतोय, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमचं काम अत्यंत महत्वाचं, आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सगळ्या महिलांना लाईक करा. मला आवाज येतो एकदा क्लिअर करू द्या, कारण आवाज थोडा येतोय, ठीक. आणि नंबर जो तुम्हाला स्क्रीनवरती जाताना दिसतोय ना त्या नंबरला सगळ्या महिलांनी व्हॉट्सअपला तुमचे जे काही प्रश्न असेल ते मांडा, कारण सगळ्या महिलांना मला शक्य नाहीये, त्याच्यामुळे मी रोज लाईव्ह येतोय आणि तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आता या योजनेचं नाव तुम्हाला कळालं की दादांनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे, त्यामार्फत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघा महाराष्ट्र राज्यातील एकाहत्तर लक्ष गरीब कुटुंबांना शाश्वत उपजीविकेच्या माध्यमातून गरिबीतून बाहेर काढण्यासाठी याची निर्मिती केलेली आहे. समुदाय संघटन, गरिबाच्या गरिबांनी निर्माण केलेल्या बळकट समुदाय स्तरीय संस्थांची निर्मिती, विविध पतस्तरीय प्रकल्प त्यात आहेत. याची संपूर्ण अधिकृत जी पीडीएफ आहे तुम्हाला पाठवतो, त्याच्यामुळे काळजी करू. नमो शेतकरी आले नाही दादा, कोण आहे? बाजीराव दादा. बघा नमो शेतकऱ्याचे जे पैसे आहेत काही शेतकऱ्यांना काल मिळाले होते, काही शेतकऱ्यांना आज मिळाले आणि तुम्हाला आठ ऑक्टोबर पर्यंत राहिलेल्या सगळ्या शेतकरी, बघा नमो शेतकऱ्याची कमेंट आली म्हणून इथे लिहितोय मी, नमो शेतकऱ्याचे जर तुम्हाला दोन हजार रुपये मिळाले नसतील तर या नमो शेतकऱ्याचे सुद्धा दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आठ ऑक्टोबर पर्यंत येतील. इथं आठ ऑक्टोबर लिहितो बघा.
किती तारखेपर्यंत? आठ ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यावर येतील. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, एकदा चेक करून घ्या, पैसे आले असतील. ओके पठाण दादा welcome, तुमचा आवाज येत आहे. ओके लक्ष्मीताई, तीन हजार मिळाले नाही. काय राजेश्री रोडे, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. चला रोडेताई येऊन जातील तुम्हाला. उद्याच्याला सकाळी नऊ वाजता चेक करा, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले असतील. ज्या महिलांना मिळाले नसतील त्या महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झालेले असतील. फक्त आवाजाचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, आणि नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे तुम्हाला ते दिसत नसेल, काळजी करू नका ताईनो दादानो सगळ्या महिला. आता ती अधिकृत पीडीएफ सुद्धा तुम्हाला दाखवतोय. जर पाहिलं असेल तो उमेद हे उद्दिष्ट आहे बघा, शेती, बिगर शेती, ग्रामीण क्षेत्रातील उत्पन्नाचे साधने उपलब्ध करून देणे आणि रोजगार वेतनासाठी संधी उपलब्ध करून देणे यासाठी गरीब निर्मूलनाचं विविध उपक्रम राबवणे हे उमेद अभियानाचं महत्वाचं आणि प्रमुख उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनामध्ये तुम्हाला महिलांना एखादा उद्योग उभारायचा असेल तर तुम्हाला साधारणतः त्या ठिकाणी बिनव्याजी कर्ज दिलं जातं, ते सुद्धा या योजनेचा हा भाग आहे. आता याची अधिकृतपणे बघा आज तारीख किती ते सुद्धा सांगतोय. लाडक्या बहिणीचे आज पैसे जमा झालेले आहेत. तर पाहिलं असेल बघा your S B I जे काय असेल तुमचं अकाउंटवर क्रेडिट जे असेल ते तीन हजार रुपये त्यांना मिळाले. तारीख किती बाबांनो? सहा दहा दोन हजार चोवीस. कधी मिळाले? पंधरा सत्तेचाळीस चाळीस, म्हणजे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी चाळीस सेकंदाला पैसे जमा झालेले आहेत. आता त्यांचं जे पैसे असतील ते पैसे इथं बघा, हा तीन हजार तीन आहे, बॅलन्स त्यांचं अबोव त्या ठिकाणी आहे. आता काही बँकेचा रूल काय माहिती का तुम्हाला? जर बघा यांचं काय युअर बघा अकाउंट त्यांचा नंबर हा वरचाच आहे, डेबिटेड झाले म्हणतात लगेच आर एस एक हजार रुपये. म्हणजे असंच बँकेवाल्याने काय काय या नमुन्याने केलं माहिती का? बँकेवाल्याने पैसे आले की कट करून टाकायचे. म्हणजे आता यांनी साधारणतः दोन तीन महिने, चार महिने, एक वर्ष हे जर युनियन बँक अकाउंट युजच नव्हतं केलं तर तसं त्यांच्या बाबत झालं असेल. त्यांना तीन हजार पैसे किती आले? तीन हजार. आजची तारीख इथे लिहितोय. आणि बँकेने लगेच हजार रुपये कट करून घेतले. आयती संधी मिळाली, बँकेने कट केली. या बँकेवर सुद्धा कारवाई होणार आहे, काळजी करू नका महिलांनो. आठ ऑक्टोबर पर्यंत ज्या ज्या बँकेने तुमचे पैसे कट केले सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणीही निकिता आहे, चला निकिता ताई तुम्हाला एक रुपया आला नाही, एक रुपया येणार नाही, तुम्हाला पैसे राहिले ते सगळे येतील. चला स्वामी समर्थ सव्वीस ऑगस्ट अप्रुव्हल झालाय, बँक सीडिंग आहे, सव्वीस सप्टेंबरला आली. ताई येऊन जातील ना, काळजी करू नका. पैसे आले नाही काळजी करायची गरज नाहीये. आठ ऑक्टोबर तुम्हाला तारीख सांगितली, आठ ऑक्टोबर पर्यंत राहिलेले जे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. सर माझे जॉईंट अकाउंट मध्ये तीन हजार आले होते, मी आता सेपरेट केलं तर माझे दीड हजार रुपये अजून आले नाहीत, येतील का? येईल प्राचीताई येतील, काळजी करू नका, सगळ्या महिलांना येतील. फक्त आता थोडासा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसतं नाही दिसतं ते मला काय एवढं माहिती नाही, तुम्हीच कमेंट करून मला सांगा की क्लिअर दिसतंय. ठीक आहे, ठीक आहे, एक सेकंड. हा.
ओके, दिसतंय का क्लिअर? ठीक आहे, चला. फॉर्म कोणी प्रेरणा शहा, प्रत्येक जिल्ह्यावाईज जो फॉर्म असणार आहे त्याचा त्याची पीडीएफ मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करतोय. टेलिग्रामचा ग्रुप आहे तिथं पण शेअर करतो. आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्याच्यावर सुद्धा याची जी पीडीएफ आहे ती अधिकृतपणे शेअर करतो. बघा, तुम्हाला पीडीएफ वर जाऊया आपण, अधिकृतपणे पीडीएफ जाऊया. त्याच्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीचे जे महत्वाचे त्याच्यावर सुद्धा येऊया. ओके, एक सेकंद इथं बघा. आता पीडीएफ कुठे आपली पीडीएफ वर घेतो एकदा. ठीक आहे, आणि तुम्हाला पैसे येणार त्याच्यावर सुद्धा घेतो. कुठे गेली ती पीडीएफ? हा आहे इथं. आता ही जी पीडीएफ पाहिली असेल तुम्ही, ही संपूर्ण पीडीएफ, या पीडीएफ मध्ये संपूर्ण तुम्हाला डिटेल माहिती. बघा, उमेद जे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान दोन हजार अकरा पासून याची सुरुवात आहे आणि अधिनियम ज्याची नोंदणी अठराशे साठ चौतीस जिल्ह्यामध्ये तीनशे एकावन्न तालुक्यामध्ये पूर्ण ताकदीने हे अभियान सुरू आहे. परंतु अनेक महिलांना त्याच्या संदर्भामध्ये कुठलाही पाठपुरावा किंवा कुठलीच माहिती नाहीये. त्याच्यामुळे जे मोबाईल मोबाईल सध्या जे व्हायरल आहे, मोबाईल भेटतात मोबाईल भेटतात, तर हो, मोबाईल सप्टेंबर महिन्यामध्ये उदय सामंत यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील महिलांना हे वाटलेले आहे, परंतु अजून कुठल्या महिलेला मिळालं नाही. त्याच्यासाठी ही जी आहे बघा, प्रत्येक गरीबातील गरीब कुटुंबातील किमान एक महिला संस्थीय रचनेमध्ये स्वयंसहायता गट, ग्रामसंघ व ग्रामसंघाला जोडण्यात येते. सन दोन हजार अकरा मधील सामाजिक आर्थिक जातनिहाय सर्वेक्षण यादीतील पात्र बघा शंभर कुटुंब व यादीमध्ये नसलेल्या गरीब कुटुंबाचा सहभाग पद्धतीने शोध पी I P नुसार घेऊन या कुटुंबाचे समावेशन करण्याकरिता स्वयंसहायता. बघा, हे आहे डिटेल तुम्ही वाचून घ्या, कारण याला खूप वेळ जाईल. मी जर तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगितलं इथं तुम्हाला फॉर्म सुद्धा. आता वेग याच्यामध्ये जर पाहिलं असेल बघा, समुदाय स्तरीय संस्थाची त्रिस्तरीय रचना आहे, प्रभाग संघ आहे, ग्रामसंघ आहे, स्वयंसहायता गट आहे. ठीक आहे, एस एच जी आपण ज्याला सर्व गरीब, जोखीम प्रवण, विधवा, परित्यक्ता असेल आणि वंचित महिला आहेत. सहभागीदार कसं व्हायचंय, पारदर्शकता याची काय, संपूर्ण डिटेल माहिती, स्वयंशीलता, संज संवेदनशीलता संपूर्ण डिटेल दिला. आता ही पीडीएफ आहे, या पीडीएफ मध्ये बघा वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यात तुमचं संपूर्ण अभियानाचं आणि पर्यायाने समुदाय स्तरीय संस्थाचं लक्ष घटक आहे. ग्रामीण महिला, भूमिहीन, अल्पभूधारक, एकल विधवा, परित्यक्ता महिला, जोखीम प्रवण, आदिम जमाती असेल, दिव्यांग असेल, वृद्ध महिला असेल, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल आणि ओबीसी इतर मागासवर्गीय या सर्वांसाठी आहे. स्वयंसहायता गटाचे जे काही फायदे ते दिले. साधारणतः ही पीडीएफ खूप मोठी आहे, ही पीडीएफ खूप मोठी आहे. मी तुम्हाला ती आपल्या अधिकृतपणे व्हॉट्सअपला, अधिकृतपणे टेलिग्रामला, व्हॉट्सअप चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्रामला पाठवतो. तिथं जाऊन तुम्ही ती डाउनलोड करून घ्या, अपलोड करून घ्या, संपूर्ण व्यवस्थित माहिती वाचा. तिथं संपूर्ण डिटेल तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे, कोणी भरायचा आहे. बघा, स्वयंसहायता समूहाचे कार्यक्षेत्र एका ग्रामपंचायती अंतर्गत येणारे गाव असेल, वाडी असेल, वस्ती असेल, संपूर्ण डिटेल दिले. दशक्रिया असेल, बघा नियमित बैठका तुमची जे काय ताईनो दादानो खूप मोठी आहे, त्यातले काही स्क्रीनशॉट आहे जे तुम्हाला मी पाठवणार आहे. त्याच्यामुळे व्हॉट्सअपचा ग्रुप, व्हॉट्सअपचा चॅनल सगळं जॉईन करा. इथे तुम्हाला त्या फॉर्मच्या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक, कळतंय का? हा, सगळ्या महिलांनी एक काम करायचं, आपला हा जो व्हिडिओ आहे सगळ्या महिलांपर्यंत पोहोचा. आणि आता लाडक्या बहिणीवर येऊया, कारण अनेक महिलांचे प्रश्न या लाडक्या बहिणी संदर्भात सुद्धा आले. ओके, आता येऊ आपण लाडक्या बहिणी संदर्भामध्ये. तुम्ही जर पाहिलं असेल बघा इथं दिवाळी बोनस म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आचारसंहिता ही तुमची तेरा तारखेला लागणार. किती? तेरा ऑक्टोबर लागणार. या तेरा ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला पैसे मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ज्या महिला असतील, ज्या महिलांना एक रुपया अजून आला असेल तर ताईनं तुम्ही सगळ्या महिलांनी कमेंट करायची की पैसे जमा झाले नाहीयेत. ठीक आहे, हरकत नाही. सगळ्या महिलांनी कमेंट करा की पैसे जमा झाले नाहीत, तर सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील त्यांना अजून एक रुपया आला नसेल, सगळ्या महिला येतील. फक्त इथं थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी माझा आवाज क्लिअर येत असेल, स्क्रीनवर व्यवस्थित दिसत असेल तर त्याची एक कमेंट करा तुम्ही. ठीक आहे, त्याची एक कमेंट करा. आवाज येतोय म्हणून येतोय का आवाज माझा? ताईनो दादा थोडं नेटवर्कचा इश्यू आहे, माझा आवाज येतो असेल. सगळ्या महिलांनी एकदा लाईक करून द्या पटकन. सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिला एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. हा नितीन दादा, ओके ओके, चला चला, welcome welcome, तुमचं सगळ्यांचं welcome. चला आलेले आहेत. ठीक आहे सर, बँकेने एक हजार रुपये कट केले तर ताईंनो एक आठ ऑक्टोबर पर्यंत वाट बघा. ज्या ज्या बँकेने तुमचे पैसे कट केले तर नक्की तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. हा नितीन आहे सर, मी एक ऑगस्टला फॉर्म भरलाय, माझा तो एक ऑगस्टलाच अप्रुव्हल झालाय, डीबीटी पण ओके आहे, पण अजून एक रुपया आला नाहीये. काय समजणं आशा सोडून द्यावा का? ऋतुजा शिंदे अहमदनगर. बघा तुम्ही काल पण मला कमेंट केली होती दादा ताई, ऋतुजा ताई, तुम्ही काय करा, एकशे एक्क्याऐंशी ला कॉल केला होता का मला एकदा कमेंट करा. जर केला असेल, तुम्हाला तिथून रिस्पॉन्स नसेल मिळाला किंवा मिळाला असेल तर तुमची जर कंप्लेंट घेतली असेल त्यांनी, तर शक्यतो उद्या तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये साधारणतः सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री साडेदहा पर्यंत कधीही पैसे जमा होतील. चला, मुस्कान शेख आहे, मला चार हजार पाचशे रुपये आले, बाकीचे कधी येणार आहे दादा? मी कल्याणला तीन हजारला अजून नाही आले. येतील ना मुस्कान ताई, येतील बघ, सगळ्याला पैसे येतील, काळजी करू. मला अजून एक एकही टप्पा मिळाला नाहीये. निकिता आहे, निकिता ताई येऊन जातील. मेश्राम ताई सर पंधराशे जमा नाही झाले. रुपाली आहे ताई, पंधराशे सुद्धा जमा होणार आहे, सगळे पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही एवढे जण लाईव्ह असता, ठीक आहे, एवढे जण लाईव्ह असताना आपल्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही. सगळ्या महिलांनी, सगळ्या ताईंनी, सगळ्या दादांनी लाईक करा. चला एकशे एक्क्याऐंशी ला कॉल केला होता, रिस्पॉन्स नाही भेटत. ओके नितीन दादा काळजी करू नका, येथील पैसे सगळ्या महिलांना राहणार नाही. सतीश पाटील बीड आहेत. सतीश दादा नवीन फॉर्म भरणे चालू आहे का? तर हो दादा, अंगणवाडी सेविकाला कॉन्टॅक्ट करा एकदा तुम्ही. हा चला.
चला राजीव सांबुरे सर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवला आहे. ओके welcome दादा, ठीक आहे, घेतोय, काळजी करू नका. ओके चला, आवाज खूप कमी येतोय. तनुजा जोशी, थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झालाय, हा नेटवर्कचा इश्यू आहे थोडा, त्याच्यामुळे आवाज थोडासा येणार नाही तुम्हाला व्यवस्थित, पण आहे चालू. चला चला दादा कैलास आहेत, एकशे एक्क्याऐंशी वाले कॉल उचलत नाहीये. बघा कैलास सध्या त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे, तोच एक नंबर सरकारने ठेवलाय की जो कंप्लेंट साठी आहे. हा तीन हजार आले जस्ट. बघा बघा आता तुमच्या समोर कमेंट आहे, कोण आहे? चंचल, चंचल कोळी आहे, ज्यांनी कमेंट केली की तीन हजार रुपये जस्ट आता आलेले आहे. म्हणजे साधारणतः काल सुद्धा तुमचे पैसे साडेदहा पर्यंत आले होते, आज रविवार असताना म्हणजे सरकार त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी जो शब्द दिलाय तो शब्द पाळत आहे. पण काही महिलांपर्यंत टेक्निकल इश्यू आहे, पैसे आलेच नाहीये. तर ताईंनो तुमची एक तारीख लक्षात ठेवा, आज आहे सहा तारीख, सहा ऑक्टोबर, उद्या तुमची सात ऑक्टोबर आहे आणि परवा आहे आठ ऑक्टोबर. आठ ऑक्टोबर पर्यंत ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना पैसे येतील. आणि ताई तुम्हाला आता जस्ट तीन हजार आलेले आहेत, तर त्याचा स्क्रीनशॉट जो आहे तो आपल्या जो नंबर आहे त्याच्यावर पाठवून द्या सगळ्यांनी. चल काल तीन हजार आले संभाजीनगर. ओके रेखाताई welcome. चला सर अंगणवाडी सेविका बंद झाल्याचं सांगतायत सतीश पाटील बीड आहे. सतीश दादा फॉर्म सुरू आहे, ठीक आहे, त्याच्या संदर्भात नवीन अपडेट असेल तर देतो तुम्हाला, काळजी करू नका. संस्कृती खुश आहे सर, मला फक्त पंधराशे आले, ताई राहिलेले सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील. सगळ्या महिलांनी ताईंनी पटकन दिशी या व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचं गिफ्ट आहे, त्या गिफ्ट संदर्भामध्ये तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. अधिकृतपणे त्याची जी काय लिंक आहे, जे काय असेल ते आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, व्हॉट्सअपला देतोय, टेलिग्रामला देतोय. फक्त ते तुम्हाला आत्ता नाही तर उद्या सकाळी तुम्हाला सगळ्याला ते करता येणार, ठीक आहे. हा थोडंसं नेटवर्कचा इश्यू आहे आणि इथं पाठवणं सुद्धा शक्य नाही, त्याच्यामुळे उद्या तुम्हाला मिळणार, काळजी करू नका. चल पाच वाजता आज तीन हजार आले पण मेसेज नाही आला. मोनिका ओके ताई welcome. चला तीन हजार आले आहेत आत्ताच. मुखेड डिस्ट्रिक्ट नांदेड बघा पीपी आले ज्यांनी सांगितले मुखेड नांदेडमध्ये आत्ताच त्यांना पैसे आलेले आहेत. तसे तुम्हाला सुद्धा सगळ्यांना एकदा चेक करून घ्या पैसे जमा झालेत का. सर आमचे सगळे पैसे आलेत सात हजार पाचशे, धन्यवाद, आभार आहे. विशाल दादा ओके welcome. आणि ताईनो तुझे मोबाईलचा आहे ना, त्या मोबाईलच्या संदर्भामध्ये सुद्धा मोबाईल भेटणार नाही का? भेटणार आहे दादांनो, त्यासाठी फॉर्म भरायचा आहे, ती योजना आहे वेगळी आहे. लगेच तुम्हाला मोबाईल मिळणार नाही, लगेच मोबाईल मिळणार नाही आणि लगेच मोबाईलसाठी नाही, त्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना थ्रू उद्योग, तुमचं पेन्शन, त्याच्याच बरोबर त्या ठिकाणी काही तुम्हाला लोन मिळ घ्यायचं असेल तर लोन संदर्भात फक्त महिलांसाठी आहे, महिलांसाठी सांगतोय. लाडक्या बहिणीचा मला फॉर्म परत फॉर्म भरायचा आहे तर फॉर्मची तारीख वाढून भेटणार आहे का? कोणीही कृष्णा दादा नाही भेटणार, तारीख वाढून भेटणार नाहीये. सरकारशी कॉन्टॅक्ट करा. इतके दिवस समजा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने सरकारकडून दिले होते फॉर्म भरायला, जुलै गेलाय, ऑगस्ट संपलाय आणि आता सप्टेंबर सुद्धा संपतोय. ठीक आहे, पैसे जमा होऊन जातील. चला, ज्या महिलांना आता पैसे आले पटकन दिवशी तुम्ही कमेंट करून घ्या. ठीक आहे, आणि थोडं गावाकडे असल्यामुळे नेटवर्कचा इश्यू असेल तर काळजी करू नका, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. ठीक आहे, ओके. हा थांबतोय मी ताईंनो दादा थांबतो. तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट आपण उद्या घेऊया. हा, आणि आता पुन्हा एक अपडेट आली की पैसे जमा व्हायला सुरुवात झाली बरं का. आता पुन्हा आता पैसे तुमच्या खात्यात आलेले. सगळ्या महिलांनी एकदा मोबाईल नंबर का मोबाईल काढा आणि चेक करा पैसे आलेत का. ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी पटकन चेक करा की पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का. चला, हो हो हो, चला, ज्या महिला आहेत त्या सगळ्या सगळ्या महिलांनी पटकन. ओके ओके, चला बघा आज सहा तारीख आहे, तुम्हाला काही दोन तीन स्क्रीनशॉट दाखवले होते, इथं परत दाखवतो. हा, आत्ता आले बघा. <clears throat> किती वाजले? एकवीस म्हणजे नऊ वाजता, करेक्ट नऊ वाजता. आता किती वाजलेले सध्या साधारणतः टाइम काय झालाय चला सांगा. नऊ वाजून बारा मिनिटं झाले आणि करेक्ट नऊ वाजता महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आता ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांनी पटकन दिवशी चेक करा. आपला व्हिडिओ चालू असताना पैसे आले तुमच्या खात्यात सुद्धा पैसे अधिकृतपणे आले असतील. ठीक आहे ठीक आहे, चला आपल्याकडे स्क्रीनशॉट सुद्धा अनेक महिलांनी पाठवले. ताईंनो काळजी करू नका, तुम्हाला पंधराशे रुपये आले नसतील, राहिलेले पैसे तुमच्या खात्यात येतील. हा ओके ओके, चला सहा ऑक्टोबर संडेला आठ वाजून बावीस मिनिटं, नऊ वाजून बारा मिनिटं पैसे जमा झाले. ताईंनो तुम्ही कमेंट करता पैसे आले नाही, तिकडे पैसे खात्यात जमा.